वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. तर मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आलेलो आहे श्री क्षेत्र ओझर येथे सातव्या नंबरचा गणपती म्हणजेच विघ्नहर गणपती. तर हे आहे समोर जे आपण पाहत आहात, हे आहे विघ्नहर गणपतीचे मंदिर.
तर मित्रांनो, आम्ही लेण्याद्री गणपतीचे दर्शन घेतल्यानंतर ओझरच्या गणपतीकडे जाण्यास निघालो. लेण्याद्रीच्या गणपतीपासून ओझरचा गणपतीचे मंदिर हे अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, ओझरच्या या कमानीतून आत आल्यानंतर आपल्याला गणपती मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता दिसत आहे. त्यानंतर आपण गणपती मंदिराच्या समोर अतिशय भव्य व प्रशस्त पार्किंग पाहू शकता. येथे फोर व्हीलर लावण्यासाठी 20 रुपये शुल्क आकारले जाते. पार्किंगला चिटकूनच कुकडी नदी आहे. या नदीचे पात्र अतिशय खोल आहे व मोठे आहे. नदीत पाय धुण्यासाठी जाताना लहान मुलांवर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. मंदिराकडे जाताना सुरुवातीला आपल्याला भक्तभवन पाहावयास मिळते. भक्तभवन अतिशय सुंदर आहे व त्यासमोरील दोन हत्तीच्या मूर्त्या आपले लक्ष वेधून घेतात. हा मार्ग आपल्याला मंदिराकडे घेऊन जातो. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे मंदिराच्या सभामंडपात. अतिशय सुंदर व दिव्यांनी व लाईटीनी असा गजबजलेला हा सभामंडप आहे. सभामंडपाच्या दोन्ही बाजूला आपल्याला दुकाने पाहण्यास मिळतात. या दुकानांमध्ये आपण पूजेचे साहित्य, खेळणी, प्रसाद वगैरे वगैरे गोष्टी खरेदी करू शकतो. त्यानंतर आपण येथून जाणार आहोत मंदिराच्या आतमध्ये. तर आपण आता मंदिराच्या आतमधले दृश्य पाहू. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे मंदिराच्या आतल्या बाजूस. मंदिराच्या समोर दोन भव्य दिव्य अशा दीपमाळा आपल्याला पाहण्यास मिळतात. तर या गणपतीचे नाव आहे विघ्नहर गणपती. आता मी या गणपतीचे नाव विघ्नहर गणपती असे का ठेवले गेले याबद्दल आपणास एक लहानशी कथा सांगणार आहे. पूर्वीच्या काळी राजा अभिनंदनने त्रिलोकावर राज्य करण्यासाठी यज्ञ सुरू केला. त्यानंतर इंद्रदेव भयभीत झाले व त्यांनी यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासुर नावाचा एक राक्षस निर्माण केला. पुढे जाऊन विघ्नासुराने सर्वच यज्ञात विघ्न आणण्यास सुरुवात केली व त्यानंतर सर्वच ऋषीमुनींनी एकत्र येऊन गणरायाला अशी विनंती केली की आपण विघ्नासुराचा काहीतरी बंदोबस्त करावा.
त्यानंतर गणरायाने विघ्नासुराचा पराभव केला व पराभवामुळे विघ्नासूर गणरायाला शरण गेला. त्यानंतर विघ्नासुराने गणरायाला अशी विनंती केली की, हे गणराया, आपल्या भक्तांनी तुमचे नाव घेण्यापूर्वी माझे देखील नाव घ्यावे. श्री गणेशांनी विघ्नासुराची ही विनंती मान्य केली व तेव्हापासून श्री गणेशांना विघ्नहर या नावाने ओळखले जाते. तर मित्रांनो, आपण आता विघ्नहर गणरायाचे दर्शन घेऊया. अष्टविनायकातील हा सर्वात श्रीमंत गणपती आहे. श्रींच्या डोळ्यात माणिक असून कपाळावरती हिरा आहे. तसेच या मंदिराचा कळस देखील सोनेरी आहे. मित्रांनो, मंदिरात मोबाईल अलाउड नसल्यामुळे हे दृश्य आपण जे पाहत आहात हे इंटरनेटवरील दृश्य आहे. मित्रांनो, मी दिलेली माहिती आपल्याला उपयुक्त असल्यास किंवा आवडत असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.